14,000 दिव्यांनी उजळले वणीतील जगदंबा मंदिर. गेल्या 14 वर्षांची परंपरा कायम ठेवत भाविक देवीचरणी नतमस्तक. मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला वणी येथील जगदंबा माता मंदिरात शिवशक्ती मित्रमंडळ शिर्डी, साकुरी शिव व जगदंबा देवी विश्वस्त मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने 14,001 दिवे प्रज्वलित करण्यात येऊन दीपोत्सव साजरा करण्यात आला. मंडळाच्या वतीने दरवर्षी शिर्डी ते सप्तशृंगगड साईनाथ पालखी पदयात्रेचे आयोजन केले जाते. यंदा पदयात्रेचे 25वे वर्ष असून दरवर्षी मकर संक्रांतीला पदयात्रेकरू सप्तशृंग गडावर आदिमायेचरणी नतमस्तक होतात. सुरुवातीला 8 पदयात्रेकरूंनी सुरू झालेल्या पदयात्रेत यावर्षी 175 पदयात्री सहभागी झाले आहेत. जगदंबा माता मंदिर प्रांगणात विश्वस्त मंडळाच्या सहकार्याने भोगीच्या दिवशी सायंकाळी दीपोत्सव साजरा होतो. तसेच या उत्सवात दरवर्षी 1000 दिव्यांची वाढ केली जाते. सायंकाळी आरती संपेपर्यंत मंदिर व परिसरात 14,001 पणत्या प्रज्वलित करण्यात आल्या. यावेळी मंदिरासह सभामंडप, परिसरातील झाडे व पाण्याचे तीनही तलाव दीपोत्सवाने उजळून निघाले. यावेळी कीर्तन संध्येचा कार्यक्रम झाला. अनेक भाविक सेल्फी घेताना दिसत होते. सदर उत्सव यशस्वीतेसाठी सप्तशृंगी देवी ट्रस्ट, शिवशक्ती मित्रमंडळ तसेच वणीसह पंचक्रोशीतील भाविकांनी परिश्रम घेतले. kanda Nagari news, Wani.